नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी येथील बेकायदेशीर कॉल सेंटरचा पर्दाफाश झाला आहे. ॲमेझॉन सहाय्यता सेवेचे कॉल सेंटर असल्याचं भासवत संशयितांनी येथून परदेशात फसवे फोन केले. अमेरिका, कॅनडासह अनेक देशातील नागरिकांची आर्थिक फसवणूक केल्याचं उघड झालं आहे. इगतपुरी परिसरातील आलिशान असलेल्या रेन फॉरेस्ट रिसॉर्ट येथे भाडेतत्वावरील जागेत संशयितांकडून बेकायदेशीर कॉल सेंटर चालवण्यात येत होतं. आरोपी मोठ्या नफ्याचे आमिष दाखवून लोकांच्या बँक खात्यातून पैसे उकळत होते. या प्रकरणी मुंबईतील 6 जणांसह बँक अधिकाऱ्यांविरोधात सायबर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेकायदेशीर कॉल सेंटरच्या माध्यमातून स्वतःला ॲमेझॉन सपोर्ट सर्व्हिसेस कॉल सेंटरचे प्रतिनिधी असल्याचं भासवत आणि त्यांना फसव्या कॉलच्या माध्यमातून आर्थिक फसवणूक केली आहे. गुन्ह्यातील आरोपी अमेरिका, कॅनडा आणि इतर देशातील नागरिकांची फसवणूक करून गिफ्ट कार्ड्स आणि क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून बेकायदेशीर कमाई करत होते. सीबीआयने केलेल्या तपासात आणि कारवाई अंतर्गत 44 लॅपटॉप, 71 मोबाईल फोन आणि इतर महत्त्वाच्या डिजिटल पुराव्यासह 1 कोटी 20 लाख रुपयांची बेहिशोबी रोकड, 500 ग्रॅम सोने, 1 कोटी रुपये किमतीच्या 7 आलिशान गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. सीबीआयने छापा मारल्यानंतर तेथे कॉल सेंटरमध्ये कार्यरत असलेले 62 कर्मचारी परदेशी नागरिकांना फसवायचं काम करत असल्याचं आढळून आलं. या प्रकरणात सीबीआयने आत्तापर्यंत 5 आरोपींना अटक केली आहे. यात विशाल यादव, शेहबाज, दुर्गेश अभयराज आणि समीर उर्फ कालिया उर्फ सोहेल अशी त्यांची नावं आहे. पुढील तपास सीबीआय करत आहे. गुड्डू शेख, Disha News, Nashik.